कोणी त्याला इस्लामिक स्कॉलर म्हणतं, तर कोणी विवादांचा बादशाह. पण खरा प्रश्न हा, डॉक्टर Zakir Naik आहे तरी कोण? डॉक्टर Zakir Naik यांचे वडील डॉक्टर अब्दुल करीम नाईक हे रत्नागिरी येथे जन्मले होते. त्यांच्या प्रारंभिक शिक्षणाचा भाग रत्नागिरीमध्येच झाला. डॉक्टर Zakir Naik यांचा जन्म 1975मध्ये मुंबईत झाला. ते MBBS doctor आहेत, पण त्यांनी वैद्यकीय क्षेत्र सोडून इस्लामिक प्रचार सुरू केला. त्यांनी Islamic Research Foundation IRFची स्थापना केली आणि Peace TV वरून ते जगभर प्रसिद्ध झाले. Zakir Naik यांच्या भाषणात ते वेगवेगळ्या धर्मांची तुलना करून इस्लामिक दृष्टिकोन मांडतात. मात्र त्यांच्या भाषणातील काही वक्तव्यांवरून त्यांच्यावर धर्मांधता पसरवल्याचा आरोप झाला. 2016मध्ये भारत सरकारने IRFवर बंदी घातली आणि Zakir Naik देशाबाहेर गेले. सध्या ते मलेशियामध्ये राहतात आणि भारतात त्यांच्या विरोधात अनेक चौकशा प्रलंबित आहेत. इंटरपोल व UNच्या यादीत त्यांचं नाव चर्चेत आलं आहे. डॉक्टर असूनही धर्मप्रचार निवडणारा आणि आज जगभर वादाचा विषय ठरलेला व्यक्ती म्हणजे डॉक्टर Zakir Naik. तुमच्या मते ते विद्वान आहेत की वादग्रस्त प्रचारक? कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.